शक्तीपीठ महामार्गासाठीच्या भूसंपादनाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्यानंतर त्याला शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केलेला आहे. आता यावरूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षही आक्रमक झालेला आहे. सामनाच्या अग्रलेखातून सत्ताधाऱ्यांवर निशाणा त्यांनी साधलेला आहे. Shaktipeeth Mahamarg म्हणजे ड्रीम प्रोजेक्टचं दुसरं पाप अशी टीका सामनातून करण्यात आलेली आहे. सामनाच्या अग्रलेखात नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. Shaktipeeth Mahamarg ही महाराष्ट्राची आज तातडीची गरज आहे का? समृद्धी महामार्ग हा तुमचा आधीचा ड्रीम प्रोजेक्ट आणि या नव्या कोऱ्या महामार्गावर सध्या खड्ड्यांची समृद्धी झाली आहे. या पापाचं प्रायश्चित्त घेण्याचं सोडून Shaktipeeth Mahamarg या दुसऱ्या ड्रीम प्रोजेक्टचा वरवंटा हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यावरून आणि त्यांच्या सुपीक शेत जमिनीवरून फिरवण्याचं दुसरं पाप तुम्ही का करत आहात? महाराष्ट्राची आराध्य दैवत असलेली शक्तिपीठं तुम्हाला माफ करणार नाहीत हे ध्यानात ठेवा.
राजकीय प्रकल्पांना किंवा ठेकेदारांना मदत होईल फक्त आणि ठेकेदारांच्या माध्यमातून भाजपा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याला मदत होईल राजकारणात, अशा प्रकल्पांना अर्थमंत्र्यांनी विरोध केला पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही लाडक्या बहिणींच्या संदर्भात विरोध करताय की हा राज्यावर भार आहे आणि काल वीस हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले, त्यातले मी काल त्यातले दहा हजार कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वळवले जाणार आहे. विधानसभेत तेच झालं, लोकसभेत तेच झालं. हे जे प्रकल्प नवीन नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात, आपले लाडके ठेकेदार, आणि त्या ठेकेदारांच्या माध्यमातून किमान पन्नास टक्के पैसे दलाली ही सरकारच्या लोकांकडे येते.
Zee चोवीस तास.